राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. रेड्याचं कातडं पांघरलेलं सरकारला नक्की जाणून घ्यायचं नाही आहे की काय करायचं आहे. आज santosh Deshmukh आंच्या हत्येला 35 दिवस पूर्ण झालेत. सरकार एवढं निष्क्रिय आणि एवढं म्हणजे हे आहे का पूर्ण तुम्हाला एक आरोपी अजून सापडत नाही. 35 दिवस झाले santosh Deshmukh आंना अत्यंत क्रूरतेने, निर्दयतेने हत्या करणारा एक नराधम, एक आरोपी, एक फरार असलेला एक नराधम हा अजून तुम्हाला सापडत नाही. एवढे तुमचे हात कमकुवत झालेत का? आणि अजितदादा पत्रकारांवरती, मीडियावरती रागावून बोलतात की तुमचा प्रश्न असा कसा काय, dhananjay munde आरोपी म्हणजे पुरावे असल्याशिवाय राजीनामा कसा काय घ्यायचा? अहो अजितदादा, तुमची माणुसकी आणि तुमचे ना हे काय मेली बिली काय संपली बिंपली काय तुमच्यातली सगळी नैतिकता? तुम्ही बोलता का पुरावे पाहिजेत? स्वतः 70,000चा घोटाळा, 70,000 कोटी रुपयाचा घोटाळा झाला तुम्ही केला होता म्हणून तुम्ही त्यांनी तुम्हाला वाचवलं म्हणून तुम्ही त्याला आज वाचवताय, असं काय आहे का तुमचं नक्की? तुम्हाला सांगतो मी आता ह्या व्हिडिओमध्ये. आणि याच्यानंतर santosh Deshmukh आंचे जे बंधू आहेत dhananjay Deshmukh, अहो त्या कुटुंबावरती आत्महत्या करायची वेळ आलेली, उद्या ते कुटुंब स्वतःला संपवून घेणार आहे. त्याच्यावरती आपण एक वैयक्तिक व्हिडिओ बनवणार आहे. सगळा घटनाक्रम काय आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की dhananjay mundeंनी राजीनामा का द्यावा, का द्यावा हे तुम्हाला कारणं सांगणार आहेत. dhananjay munde यांचं वाल्मिक कराडांचं अत्यंत जवळचे संबंध आहेत, बिझनेस पार्टनर आहेत, व्यावसायिक संबंध आहेत, <clears throat> एका ताटामध्ये खाणारे लोक आहेत, पक्के सच्चे दोस्त मैत्री आहेत, सगळे स्टेटस आणि सोशल मीडियावरती सगळीकडं त्यांचे समर्थक सगळ्या गोष्टी पसरवत आहेत. ठीक आहे. आणि म्हणून या केसमध्ये जेवढे आरोपी आहेत हे सगळे dhananjay mundeंचे कार्यकर्ते आहेत. स्वतः वाल्मिक कराडचा जवळचाच आहे. वाल्मिक कराडांचा सक्का मावसभाऊ विष्णू चाटे हा तालुका प्रमुख आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. अजितदादांनी याची जबाबदारी घ्यायला पाहिजे आणि अजितदादांनी स्वतः राजीनामा दिला पाहिजे. तुम्ही लोकांना किती दिवस उल्लू बनवणार आहे? तुमच्या पक्षाच्या तालुका अध्यक्षावरती खंडणीचा आणि हत्येचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि तुम्ही त्यांना वाचवताय. मित्रांनो, अजितदादा जसं बोलले की अजूनपर्यंत dhananjay mundeंचा कुठलाही पुरावा सापडलेला नाही आहे, फक्त त्यांच्यावरती आरोप होत आहेत, त्याच्यामुळे जोपर्यंत पुरावा सापडत नाही तोपर्यंत मी dhananjay munde साहेबांचा राजीनामा घेणार नाही. मग असं असेल तर अजितदादा आम्हाला ह्या प्रश्नांची उत्तरं द्या की या अगोदर जेवढ्या जेवढ्या लोकांवरती मंत्री मुख्यमंत्री असणाऱ्या लोकांवरती जे आरोप झाले, या आरोप असणाऱ्या लोकांनी राजीनामे काय दिले होते आणि हे तुमच्याही पक्षाचे काय मंत्री होते आणि तुमच्या पक्षाचे मुख्यमंत्री होते. ठीक आहे. खरं तर हे राजीनामा देणं नैतिकतेचं जबाबदारीचं काम आहे. आरोप होता होताच नैतिकता म्हणून राजीनामा दिले पाहिजेत. जर तुम्ही धुतलेल्या तांदळाचे असाल तर, आणि तुम्ही त्या डांबराच्या काळ्या रंगाने भरलेले असाल तर मात्र तुम्ही ह्या गुळाला चिटकून बसलेल्या मुंगळ्याप्रमाणे मंत्रिपदाला चिटकून बसलेला असाल.
सगळ्यात महत्त्वाचं, गुन्हा सिद्ध झाला. आता ही एक लेख आहे, कोणी लिहिलं आहे मला माहीत नाही, मला मिळाला म्हणून मी तुमच्यासमोर वाचून दाखवते. ह्याच्यामध्ये डिटेल्स आहेत की कोणी कोणी आजपर्यंत राजीनामे दिले फक्त आरोप झाल्यानंतर. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, जे अजितदादा बोलले की गुन्हा सिद्ध झाल्यानंतर आणि आरोप पुरावे असल्यानंतर आम्ही धनंजय मुंडेवरती त्यांचा राजीनामा घेऊन त्यांच्यावरती कारवाई करू. अजितदादा, जर तुम्ही असं करणार असाल, पुरावे आल्यानंतर जर कारवाई करणार असाल तर अशा प्रकारे काम करून तुम्ही कुठल्याही प्रकारचं जनतेवरती नैतिकता तर तुमच्या जीवन नाहीच आहे हे दाखवून देता. दुसरी गोष्ट, तुम्ही कुठल्याही प्रकारे जनतेवरती उपकार करत नाही आहेत, ठीक आहे. जर गुन्हा सिद्ध झाला तर कायद्यानुसार जो व्यक्ती असेल त्या व्यक्तीला राजीनामा हा द्यावाच लागेल, ठीक आहे. लाल बहादूर शास्त्रींचं सोडा, त्यांचं नाव पण घेण्याची लायकी नाही आजच्या व्यवस्थेची. पण महाराष्ट्रातली उदाहरणं घ्या, देशाची उदाहरणं जाऊ द्या. बॅरिस्टर रेहमान अंतुले मुख्यमंत्री होते. बॅरिस्टर अंतुले यांच्यावर सिमेंट घोटाळ्याचा आरोप झाला होता आणि हा आरोप झाल्या झाल्या त्यांनी तात्काळ हा मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता, ठीक आहे. त्यांचा गुन्हा त्यावेळेला सिद्ध झाला नव्हता. बॅरिस्टर अंतुले. बॅरिस्टर रामराव आदिकावर उपमुख्यमंत्री होते, ह्यांच्यावरती एक आरोप केला होता, एअर होस्टेसची छेडखानी केल्याचा आरोप होता आणि एवढा आरोप झाल्या झाल्या त्यांनी तात्काळ राजीनामा दिला होता. त्यांच्यावरती गुन्हा सिद्ध झाला होता का? त्यांचे पुरावे आले होते का? त्यांनी दिला होता राजीनामा. शिवाजीराव पाटील निलंगेकर हे मुख्यमंत्री होते, त्यांच्यावरती स्वतःच्या मुलीचे गुण परीक्षेत वाढवल्याचा आरोप झाला होता. इतक्या छोट्या आरोप झाले होते, इतक्या छोट्या गोष्टीवरती त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. त्यांचा गुन्हा सिद्ध झाला नव्हता आणि त्यांच्याकडे ना पुरावे होते कोणाकडे. मनोहर जोशी स्वतः मुख्यमंत्री होते, यांच्या जावयाचं बांधकाम प्रकरण उजेडात आलं, त्यावेळेला त्यांनी राजीनामा दिला होता. त्यावेळेलाही त्यांचा गुन्हा हा सिद्ध झाला नव्हता, तोपर्यंत त्यांनी राजीनामा दिला होता. आता अलीकडेच भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले अशोकराव चव्हाण स्वतः मुख्यमंत्री असताना आदर्श घोटाळ्याचा मोठा आरोप झाला होता आणि त्यांनी तात्काळ नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा दिला होता. त्यावेळेला कुठल्याही प्रकारचा गुन्हा हा सिद्ध झाला नव्हता. बबनराव घोलप, महादेव शिवणकर, शशिकांत सुतार, सुरेशदादा जैन यांनी आरोप झाल्याबरोबर आपल्या आपल्या मंत्रिपदाचे राजीनामे दिले. ह्यांचे कुठले गुन्हे सिद्ध झाले होते? काय तुम्ही गुन्हे सिद्ध झाले आणि पुराव्याच्या बाधा करता? या राज्यात एक आरोपी इतका डॉन होतो की पोलीस हात लावू शकत नाही, तो सरेंडर होऊन उपकार करतो. अर्थात हे वाल्मिक कराडांबद्दल बोललं जाते. त्याचे मंत्र्याशी थेट आर्थिक संबंध आणि व्यावसायिक संबंध उघड उघड दिसतात. त्याची सर्वांशी जवळीक खालील फोटोतून जनतेला दिसते, तरी गुन्हा सिद्ध होईपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणार नाही असं अजितदादा म्हणतात. अजितदादा, खरं तर ही नैतिकतेला अजिबात धरून नाही आहे, माणुसकीला अजिबात धरून नाही आहे. आज जर त्या पीडित कुटुंबाला किंवा राज्यातल्या कुठल्याही व्यक्तीला ह्या गुन्ह्यानंतर म्हणा किंवा ह्या सगळ्या गोष्टीमुळे जर काय झालं आणि ह्या सगळ्या घटनेमध्ये जर एखादा जे गुन्हेगार आहेत हे जर उद्या सुटले, एक जरी सुटला आणि त्यांनी जर सगळ्या लोकांपैकी कोणाला जरी थ्रेट पोचवला किंवा कोणाला जरी नुकसान पोचवलं, ह्या सगळ्यांची जबाबदारी तुम्ही घेणार आहात का?
तुम्ही कुठल्या आदर्शावरती बोलतात की मी dhananjay munde साहेबांचा पुरावा असल्याशिवाय राजीनामा घेऊ शकत नाही? का लोक बोलतात की तुम्हाला राजीनामा द्यायला पाहिजे dhananjay munde साहेबांनी? अहो, एका ताटात जेवणारी माणसं आहेत ते. का नाही, कोण नाही वाचवणार आपल्या जवळच्या मित्राला, कोण वाचवायचा प्रयत्न नाही करणार, आणि तेच झालेलं आहे. काय झालं, कसं झालं, मी तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दुसऱ्या 7 आरोपी असताना 8वा आरोपी बरोबर आरोपी आहे तो, त्यांनी बरोबर गद्दारी केलेली, त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. परंतु त्याला फक्त टीप दिली म्हणून जर तुम्ही मोक्का अंतर्गत कारवाई करणार असाल तर ज्याच्यामुळं हे सगळं घडलं त्याला का तुम्ही सोडले? त्याला अजूनपर्यंत तुम्ही 302मध्ये घेतलं नाही, त्याच्यापर्यंत अजून तुम्ही मोक्का लावला नाही. आणि पोलिसांकडून काय सांगितलं जाते, मोक्का लावण्यासारखे आमच्याकडे पुरावे सापडले नाहीत. कसले पुरावे पाहिजेत? आपण बोलणार आहोत एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघा. सविस्तर बोलणार आहोत की dhananjay Deshmukh जे आहे, santosh Deshmukhांचे बंधू, ते उद्या सकाळी 10 वाजता आपलं जीवन संपवणार आहेत. ह्याच्यासारखी लाजेची आणि शर्मेची गोष्ट नाही या सरकारसाठी. जर एखाद्याचा भाऊ मेला असेल आणि भावाच्या हत्यारे आणि मारेकरी जर मोकाट फिरत असतील, अजूनपर्यंत कृष्णा आंधळेला अटक का नाही केली? पोलीस आपले बीड पोलीस इतके हतबल झालेत का अजून एक आरोपी नाही सापडत? सोडा आत्ताच, पाठीमागच्या 2 वर्षापासून कुठं होता तो? पाठीमागच्या 2 वर्षापासून अजूनपर्यंत कृष्णा आंधळेला का नाही पकडलं? कोण उत्तर देणार त्या प्रश्नांची? दिली पाहिजेत प्रश्नांची उत्तरं. अजितदादा तुम्ही स्वतःहून दिली पाहिजेत, कारण तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते ते. हे सगळं तुमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांवरती गंभीर आरोप झालेले आहेत आणि तुम्ही सांगता की मी पुरावे असल्याशिवाय राजीनामा देत नाही. किती पुरावे दिले पाहिजेत? आता नवीन एक घटना उघडकीस आलेले. पंढरपूरमधले काही शेतकरी एका त्या शेतकऱ्यांना walmik karad यांचं नाव सांगून आणि dhananjay munde साहेबांचं नाव सांगून जवळजवळ 8-8 लाख रुपये एका शेतकऱ्याकडनं काढलेत. अशी 108 ते 110 लोकं झाली. हा आकडा झाला किती बघा, 88-90 करोड रुपये झाले जवळजवळ. हे सगळे पैसे पोत्यात भरून त्यांनी मुंबईच्या अतिथीगृहावरती आणून दिल्याचा आरोप केला dhananjay mundeवरती आणि walmik karadaंवरती. अजून किती लोकं पाहिजेत तुम्हाला पुरावे? पुरावे भेटतील ना तुम्हाला, त्यांना आत तरी टाका, त्यांना राजीनामा तरी घ्या. सत्तेवरती असल्यानंतर कुठला माणूस तर बोलायची हिंमत करणार आहे? तुम्ही त्याच्यावरती दडपशाही करणार, सत्ता दाखवणार, तुम्ही पैशाचा मास दाखवणार, तुम्ही कुठला लोक माणूस तुमच्याबद्दल बोलणार आहे त्यावेळेला? हा काय गंभीर आरोप नाही आहे. 88-90 करोड रुपयाचा आरोप आहे हा. शेतकऱ्यांचे पैसे घेतलेले आहेत. नंतर बीडमध्ये गेल्यानंतर walmik karadने त्यांना हाकलून दिलं शिव्यागाळा करून. तुम्हाला पुरावे पाहिजे dhananjay munde साहेबांबद्दलचे. dhananjay Deshmukh साहेबांचं उद्या जीवन संपवणार आहेत, आंदोलन करणार आहेत टावरवरती चढून. त्याच्याबद्दल आपण व्हिडिओ बघतोय, बनवतोय, तो नक्की जाऊन बघा. बाकी dhananjay mundeंनी राजीनामा का द्यावा तुम्ही देखील कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.